ए वाटण उठ उठ वाटण उठ.
आणि त्याला त्या ठिकाणी साकार होणे, निर्गुण रूपात साकार होणे क्रम प्राप्त असतं, अलग पाहिजे. आणि हे चार जेव्हा झालं, जेव्हा भगवंत येतो आपल्याकडे, त्यावेळी आपल्या जीवनात सुख शांती समाधान राहतं. लक्ष्मी सुद्धा त्या ठिकाणी राहते, जिथं कटकटच नाही, खडखरच नाही, सगळेच प्रेमाने वागतात, सगळेच सगळ्याला प्रेम. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण आपल्या जीवनामध्ये जे काही देतो तेच आपल्याला मिळतं. आपण सुख द्या, आपल्याला सुखच मिळणार आहे. आपण त्रास द्या, त्रासच मिळणार आहे. म्हणून हे जर झालं, हे जर आपण सत्य पाळलं तर आपलं जीवन सुखी समृद्धीचं होणार. मग या ठिकाणी लक्ष्मीचा जर एक वेळा काय झालं, लक्ष्मी आणि विष्णू नारायणाचा संवाद चालला. आता पाय चेपीत होत्या, सेवा देवी सुद्धा केलेली आहे काय लक्ष्मी नारायणाची सेवा अगदी तुम्ही बघा कुठले बोलू अगदी मनसोक्त अगदी ते करण्यात आली वेगळा अपमानांना असतो. त्या तेव्हा दोघांचा संवाद चालला. काय म्हणे, माझ्याशिवाय जगात काहीच चालत नाही म्हणे.
आजकाल कुठे पूजा ते माझे पैसा असेल त्याला मान देतात आणि तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला काय देतो. त्यामुळे म्हणजे लक्ष्मी ठीक आहे म्हणजे मला ते सिद्ध करून दाखव. मग ते काय काय केले ते लगेच काय झालं होतं, खाली मृत्यू लोकात एक प्रेत निघाला होता. प्रेत चालला होता, जे काय रडणारे रडत होते, काय करणारे करत होते, लोकच लोक, माणूस चांगला होता, खूप लोक जमले. अंत्यविधीला दुश्मन सुद्धा येतो, जायचंच असतो तिथं, भावना वेगळी घेतली पाहिजे अंधदर्शनात. मग लक्ष्मीवरून जे सोन्याचे नाणे टाकले जिकडे तिकडे सोन्याचे, मग जे ते काय ते म्हणत गेलं तिकडेच रडणारे सगळे वेचायला लागले, सगळेच वेचायला लागले. आणि म्हणजे सगळेच वेचत आहे, ते उचलून घेतलेले म्हणजे आम्ही काय पाप केलो, ते ठेवले खाली ते लागले वेचायला. प्रेत तिथंच, अंत्यविधीचं सगळं तिथंच पडलं. बघा म्हणले माझं महात्म्य. त्यावेळी हळूच म्हणले लक्ष्मी अगं ते एक जण उचलत नाही की तुझ्या पैशाला हात लावतो. अहो कोण म्हणले, अगं ते प्रेत कोणते हात लावले म्हणजे एकही वेचत नाही म्हणजे तुझ्या धनाला हातच स्पर्श करणार. अहो म्हणले तुम्ही कसं कळत नाही, म्हणजे ते प्रेत आहे कसं उचललं बरं, एवढं साधी गोष्ट मला कळत नाही. बायकांना एक वेळा आपलं झालं की फार लवकर ह्याच्यात घेण्यात ठेवायचं, तुम्हाला एवढं कळत नाही. आणि एवढं जगाचे तुम्ही सगळं पालन करते, सगळं करता, एवढं नाही. अगं खरंच आहे म्हणजे हे लक्ष्मी एक लक्षात घेऊन मी त्याच्यात आहे, या सगळ्यामध्ये मी आहे, या आत्मा आत्मा परमात्म्याचा अंश आहे, मी आहे, मी आत्म्याच्या रूपाने त्यांच्यात आहे सगळे वेचणाऱ्यामध्ये, म्हणून तुला किंमत आहे. आणि मी त्याच्यातून गेलो ते पडलेलं मला आहे बघ, म्हणजे तुला किंमत मातीची आहे, म्हणजे मातीची. त्यावेळी त्या मातेला पटलं.
म्हणून भाविको, हे नामाचा छंद लावण्यासाठी, हा छंद लावण्यासाठी आपल्याला कशाचा सहवास महत्वाचा आहे. माऊलीच्या भाषेत सांगायचं तर सत्संगाचा महत्व, सत्संग जीवनात अत्यंत आहे. चांगल्याची संगत आणि त्या संगतीत आपण घडतो, कुसंगतीत बिघडतो आणि चांगल्या संगतीत घडतो. आता वाईट आज जे काही बिघडलेली परिस्थिती आहे, कोणाचा सहवास असेल हो? आता समजा मला एखाद्या बंधूला दारू पिण्याची सवय लागली तर त्यांचा दोष नाही बरं का पिणाऱ्याचा. हे लागलं कशातून? संगतीनं लागलं. चोरी करण्याचा छंद लागला, कशानं लागतो? संगतीनं लागतो. खोटं बोलणे, त्या संगतीत बसले की ती सवय लागते. म्हणजे वाईटाच्या संगतीतून आपण काय करतो? वाईटाच्या दुसंगतीतून आपण दुष्कर्म करतो. दुष्कृत्य केले की ते पाप असतं, पापाचं फळ दुःख असतं. दुःख दुःख म्हणजे ते पापाचं फळ दुःख आहे. हे जर आपण आपल्याला संताचा सहवास असला, सज्जनाचा सहवास असला, सद्गुरूंचा सहवास असला तर आपल्या विचार सुविचार सद्विचार होतात आणि सद्विचारातून सत्कर्म घडतं आणि सत्कर्म म्हणजे पुण्य आणि पुण्याचं फळ म्हणजे सुख, सुख म्हणजे देव. हे अनुभवायचं असतं. देव देव पायाचं नसतं, पाहण्यासाठी मूर्ती आहे, पण जर अनुभूती घेण्याची, प्रत्यक्ष त्याची अनुभूती घ्यायची असेल तर आपल्याला हे संतांचा सहवास आवश्यक आहे. म्हणून संतांच्या सहवासात गेलं तर सुख नव्हे नव्हे आपल्याला भगवंताची अनुभूती सुद्धा आहे. सुख मिळणं म्हणजे देवाची प्राप्ती. मग आपल्याला बरेच गोष्टी माहित. सहवासाचा परिणाम दृष्टांत मी सगळे पोहत नाही. दोन पोपट होते, एक चोराला सापडले, एक सज्जनाला साधूला सापडले. दोन पिल्ले होते, ते ते घेऊन गेले. चोराच्या संस्कार त्याने घेतले, ते पोपट चोराचे संगते, ते बोलणं चालणं आचार विचार झाले. आणि जे संतांच्या सहवासात होतं त्याला सगळे सुसंस्कार झाले. ते आले त्याला म्हणायचं या राम राम बसा चहा घ्या. हे कोणाचं म्हणायचं? सुसंस्कारी. आणि जे असंस्कार होते त्यांना वाटत ते शब्द वाटत नको ते शब्द, मूर्खा नालायका कुठे निघाला माझ्या घरा पडका चल चालता हो वगैरे वगैरे, जेवढे शिव्या देता येईल तेवढे शिव्या. हे कशामुळे आले? चांगल्या सहवासाने ते घडलं, वाईट सहवासाने बिघडलं. म्हणून वाईट संगतीमधून आपलं जीवन वाया जातं. आणि जन्म मरणाचे फेरे कुणाला लागतात? हे वाईट कर्म करणाऱ्याला जन्म मरणाचे फेरे. मग त्याच्यात आणि त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीत कुठलाच फरक नाही. त्या या योनीत येऊन त्या योनीतच बरोबर. म्हणून आपण मग त्याचा काय परिणाम होतो? तर जन्म मरणाचे फेरे. बस फेरे चुकती नये मानवा. चुकती नये मानवा. राजा तो राजा तो आता हे वेळ कमी आहे, एक शेवटचं पद घेऊ, शेवटचं दोनच घेऊ. ज्याच्यासाठी केलं संसार, ज्याच्यासाठी केलं संसार, गाडी घोडे बंगले सगळे सगळे, हजार एकर दोन हजार दोन पाच ज्याच्यासाठी केलं संसार, संगी नाही देणार, संगी नाही देणार. म्हणून जन्म मरणाची फेरे चुकती नये मानवा. जन्म मरणाची चुकती नये मानवा. म्हणून याच्यातून सुटका करायची असेल, माऊली काय सांगतात, ध्यानी घे जरा अरे, ध्यानी घे जरा अरे, चुकविन काळाची फेरे, चुकविन काळाची फेरे. नरेंद्र म्हणजे आता जाये, ओढव संताची दारे. नरेंद्र म्हणजे आता जाये, ओढव संताची दारे. जन्म मरणा. भाविक हो.